आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik police आयुक्तालयातील पंचवटी पोलीस ठाणे हद्दीत पेठ रोड परिसरातील एरंडवाडीत मंदिराजवळ एका पोत्यात 5 ते 7 मानवी कवट्या आढळल्या. कवट्या ह्या प्लास्टिकच्या बनविण्यात आल्या असून संशयित अघोरी विद्येच्या पूजेसाठी वापरत असल्याची माहिती पंचवटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी दिली. रविवार सकाळी एरंडवाडीतील एका मंदिराजवळ पोत्यात 5 ते 7 मानवी कवट्या आढळल्या. पंचवटी पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पोते ताब्यात घेतले. कवट्याची पाहणी केली असता त्या प्लास्टिकपासून बनवल्याचे आढळून आले. याविषयी पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी माहिती दिली. कवट्या मानवी असून प्लास्टिकच्या पासून बनविण्यात आलेल्या आहेत. जवळील मंदिरात संशयित काळी जादू किंवा अघोरी विद्येसाठी या कवट्यांचा वापर करीत होता. या प्रकरणी पोलिसांनी संशयिताला ताब्यात घेतले असल्याचे मधुकर कड यांनी सांगितले. निलेश थोरात, वय 38, राहणार पंचवटी असे संशयिताचे नाव आहे. गळ्यात कवट्याची माळ टाकून अलौकिक शक्ती प्राप्त झाल्याचा दावा त्याच्याकडून करण्यात येतो. अघोरी प्रथाचा वापर करून इतरांनाही तसे करण्यास प्रवृत्त करत असल्याचे थोरात याने सांगितले. चमत्कार दाखवून पैसे उकळत असल्याची कबुली त्यांनी दिली. त्याच्यावर पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
दिनांक 14/6/24 रोजी पंचवटी पोलिसांच्या गुन्हे शोध पथकाने एरंडवाडी येथील कालिका माता मंदिर आहे, तिथे एका इसमास ताब्यात घेतलेले आहे. त्याच्याकडून काही मानवी ज्या कवट्या, मानवी कवट्या टाईप जे असतात त्या त्याच्याकडून ताब्यात घेतल्या. त्याला हळदी कुंकू लावलेलं किंवा असं लाल रंग लावलेल्या होत्या. पहिला मी क्लिअर करतो की त्यात कोणते हाडे नाही आहेत, फक्त मानवी कवट्या टाईप ते बनवलेले आहेत आणि ते सकृतदर्शनी आम्हाला ते प्लॅस्टिकचं आहेत, प्लॅस्टिकपासून बनवले आहेत असे निदर्शनास आले आहेत. त्यानंतर त्याची चौकशी केली केली असता तो त्या मंदिरात अशा अघोरी कृत्याचे पूजा करत असतो आणि त्याच्यावरून ते थोडा जादूटोणा टाईप पूजा करतो अशी प्राथमिक तपासात निष्पन्न झालेलं आहे. त्याच्यावरून आम्ही महाराष्ट्र जादूटोणा कायदा 2003च्या कलम 3 अन्वये त्याच्यावर गुन्हा दाखल करत आहोत आणि पुढील तपास करत आहोत.
अटक केलेली
त्याला ताब्यात घेतलेला आहे आम्ही आता.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.